नमस्कार, मी कॉम्रेड राजू देसले महाराष्ट्रातील तमाम आशा भगिनींना आवाहन करतो की महाराष्ट्र शासनाने 5,000 रुपयाचा मोबदला वाढ आपल्याला जो दिलेला आहे, त्या मोबदल्या वाढीमध्ये शासन निर्णय आरोग्य विभागाने घेतल्याप्रमाणे 5,000 रुपये ही मोबदल्यामध्ये वाढ करण्यात आलेली होती. मात्र गेल्या जुलै महिन्यामध्ये ज्या पद्धतीने पत्र काढण्यात आलं की नवीन 18 इंडिकेटरसाठी आम्ही हे 5,000 रुपये देणार आहोत, या गोष्टीला आपल्या आयटकसह सर्व आशा संघटनेच्या सर्व कृती समितीचा विरोध आहे. त्या संदर्भातलं पत्र काल आम्ही आरोग्य विभागाला देण्यात आलेलं आहे. आम्हाला कोणत्याच प्रकारे नवीन कामाचा मोबदल्यात हे 5,000 रुपये ॲड न करता याआधीसुद्धा महाराष्ट्र सरकारने जेव्हा जेव्हा मोबदला वाढ झालेली आहे तेव्हा केंद्राच्या 4 कामांसाठी निश्चित असा मोबदला जो असतो त्याच्या प्रमाणामध्ये वाढ केलेली होती. म्हणून महाराष्ट्र शासनाने आत्ताही हे 5,000 रुपये संपूर्णतः आशांना मिळाले पाहिजे ही मोबदल्यामध्ये वाढ केली होती आदरणीय सावंतसाहेब आणि मुख्यमंत्री महोदयांनी. म्हणून 4 कामांच्याच मोबदल्यामध्ये ही वाढ करण्यात यावी. 18 कामाच्या बाबत जो काही भूमिका आरोग्य सहसंचालक माननीय महोदयांनी जे पत्र काढलेलं आहे ते बोरकर साहेबांनी परिपत्रक मागे घेतले पाहिजे, ही आपल्या कृती समितीच्या वतीने भूमिका आहे. याबाबत आपण आरोग्य उपसचिव लहाने साहेबांशी चर्चा केली आणि त्यांच्याशी आपण हे सविस्तर त्यांना सांगितलं. त्यावेळेस त्यांनी सांगितले की आरोग्य विभागाने 5,000 रुपये पूर्वीचे आणि आत्ताचे 5,000 असे 10,000 रुपये राज्याचे हे आरोग्य भवनकडे आम्ही रवाना केलेले आहेत, आरोग्य मिशनकडे रवाना केलेले आहेत. याबाबत तुम्ही त्यांच्याशी पाठपुरावा करावा असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे ऑगस्ट महिन्यामध्ये एक परिपत्रक काढण्यात आलं होतं की 22 जुलैच्या शासन निर्णयामध्ये 9 आणि 10 नंबरचा कॉलम रद्द करण्यात आलेला आहे. याबाबत खुलासा आम्ही मागितला असता याबाबत कुंडले साहेबांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं व सांगण्यात विचारलं, आम्ही माहिती घेतली. त्यांनी सांगितलं की ती आमची आर्थिक बाबतचा तो इंटरनल प्रोसेसचा भाग आहे, त्याचा आणि तुमच्या मोबदल्यावाढीच्या निर्णयामध्ये सशर्त बदल केला किंवा काय केला असा याच्याशी काहीही संबंध नाही. त्यामुळे आपल्यामध्ये गैरसमज न राहता आपण हे परिपत्रक 18 नवीन जे कामं ॲड केलेले आहेत त्या कामातून आशांना पूर्ण मोबदला मिळणं शक्य नाही आणि नवीन कामांना नवीन मोबदला द्या ही भाग वेगळा असू शकतो. म्हणून आपल्या कृती समितीने हे परिपत्रक नवीन 18 कामाचं 22 जुलैचं मागे घेण्यात यावं आणि सरसकट 10,000 रुपये राज्य सरकारचा संपूर्ण मोबदला 4 कामाच्या आधारावरतीच वितरित व्हावा अशी भूमिका कृती समितीने घेतलेली आहे. त्याबाबत आरोग्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री साहेब या सगळ्यांना पत्र आपण दिलेलं आहे. आणि म्हणून सर्व आशा भगिनींना विनंती आहे की आपला मोबदला थकीत आहे, नोव्हेंबरपासूनचा फरक बाकी आहे आणि गेले 6-7 महिने झाले पगार मिळत नाही आहे, याचीसुद्धा आपण त्या ठिकाणी भूमिका मांडली आहे. आणि आरोग्य विभागाने सांगितलं आहे की आमच्याकडनं पैसे 10,000 रुपयेप्रमाणे आम्ही रवाना केलेले आहेत. आरोग्य भवनाच्या इथून ती प्रक्रिया लवकर होईल म्हणून अपेक्षा आहे की ती प्रक्रिया लवकर आरोग्य भवनाने करावी.
आणि आरोग्याचे सहसंचालक आदरणीय बोरकर साहेबांनी जे पत्र काढलं आहे ते पत्र मागे घ्यावं असं निवेदनही आपण त्यांना दिलेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातील तमाम आशा भगिनींना विनंती करतो की आपण आपल्या कामाचा वाढीव मोबदला जो मिळवलेला आहे तो पूर्ण मिळेल यासाठी कृती समिती आपल्याबरोबर आहे. निराश न होता येणाऱ्या काळात जर सरकारने ते परिपत्रक त्वरित मागं नाही घेतलं तर का आपण कृती समिती जे काही आंदोलन ठरवेल त्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं असं आव्हानही मी या व्हिडिओद्वारे करत आहोत. लाडक्या बहिणींना ज्या पद्धतीने सरकारने भूमिका घेतली त्याचप्रमाणे आशा भगिनी कोरोना योद्ध्यांनासुद्धा पूर्ण 5,000 रुपये मिळतील अशाच प्रकारची भूमिका घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आशा भगिनींना सर्वांना मनपूर्वक आपण मिळवलेलं यश त्याचं पूर्तता करण्यासाठी पाठपुरावा कृती समिती करत आहे आणि लवकरच फरक रक्कम थकीत मोबदला हे आपल्या पदरामध्ये पडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळात आपल्याला सर्व प्रश्न घेऊन आपली कृती समिती बळकट करूया, आपली संघटना बळकट करा, इतकंच आव्हान या व्हिडिओच्याद्वारे करतो. जे काही प्रश्न असले तर नक्कीच आपण संपर्क साधत जाऊया. धन्यवाद.